करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय नेमकं सूचना मुख्यमंत्र्यांनी केला आणि एकजूटपणे कशा पद्धतीने सामोरं जाणार?
महायुतीची शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांची ही एकत्रितपणानं सगळ्या कार्यकर्त्यांची मनं ही एकत्रितपणानं करायची, त्यांचे सगळ्यांचे विचार ऐकून घ्यायचे आणि त्या पद्धतीनं या निवडणूक प्रचाराची रणनीती ठरवण्यासाठी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे दोघंही आलेले होते. एकंदरीत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात दोन्ही मतदारसंघाबद्दल चर्चा झाली आणि एकंदरीत उद्या परवा दिवशी अर्ज भरायचा आहे आणि उद्यापासून एकंदरीत सगळीकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा प्रचार हा सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, मित्रपक्ष असेल किंवा आमच्यासारखे अपक्ष असतील, जी ही महायुतीची जी मोठ आहे ती एकत्रितपणानं उद्यापासून प्रचार करताना
आवाडे यांनी या ठिकाणी बंडाचं
फडकवलेलं आहे, त्याच्यावर बाबत काय झाले?
आणि तुमची भेट देखील झाली होती.
निश्चितपणे आवाडे साहेबांच्या बरोबर आम्ही सर्व लोक चर्चा करू. आदरणीय मी आणि सन्माननीय विनय कोरे साहेब सुद्धा आम्ही अनेकदा आदरणीय आवाडे साहेबांच्या बरोबर चर्चा करू आणि आवाडे साहेबांचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू आणि ही महायुती जी अखंडपणे ही ठेवण्याचा प्रयत्न आम्ही
तर विनय कोरे, तुमची आणि आवाडेंची देखील भेट झाली होती, त्यानंतर जयंत पाटील आणि तुमची देखील भेट झाली. याचं एक समीकरण कारखानदार म्हणून एकत्र आलेत का काय असं एक समीकरण तयार झालेलं, त्याकडे कसं?
प्रत्येक गोष्टीला राजकारण म्हणून बघून चालत नसते. अनेक दिवसांच्या पासून जयंत पाटलांचे माझे संबंध आहेत. अनेक दिवसांच्या पासून मी राष्ट्रवादीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये माझ्या वडिलांनी काम केले, मी काम केले. त्यामुळं एकंदरीत आपले घरोब्याचे संबंध असतात. संबंध एकत्रित घरोब्याचे संबंध वेगळे आणि राजकारण आणि सामाजिक हे वेगळं. त्याप्रमाणे ते आलेले होते. एकंदरीत चहा पाण्यासाठी आलेले होते. चहा पाण्याने झाला, ते चहा पाण्याचा विषय झाला.
तर आवाडे मंगळवारी उमेदवारी अर्ज देखील भरणार आहे आणि आपली देखील एक महत्वाची भूमिका त्या मतदारसंघामध्ये असेल.
निश्चितपणे आवाडे साहेबांची मनधरणी आदरणीय कोरे साहेबांनी मी निश्चितपणे करू आणि त्याला आम्हाला यश येईल याची आम्हाला खात्री वाटते.